वंचितचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांच्या कारवर अज्ञाताकडून गोळीबार. नांदुरा जळगाव जामोद बुऱ्हाणपूर मार्गावरील आज रात्री दहा वाजताची घटना. कारमधून प्रकाश भिसे यांच्यासोबत जळगाव जामोद वंचितचे तालुकाध्यक्ष सुनील बोदडे हे होते. हल्लेखोर गोळीबार करून फरार झाले असून जळगाव जामोद पोलीस घटनास्थळी दाखल झाली आहे. गोळी का काचेत अडकल्याने पुढील अनर्थ टळला. बुलढाणा जिल्ह्यात नाकाबंदीचे आदेश जारी करण्यात आले असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर आली आहे. हेल्मेट घातलेले व दुचाकीवरून आलेल्या दोघांनी कारवर गोळीबार केल्याची पोलिसांनी माहिती दिली. बुलढाणा जिल्ह्यात नाकाबंदी आदेश जारी असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी दलाचे गठन केले आहे. आज मंगळवार पंचवीस जून रोजी घडलेल्या या गोळीबारच्या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.